नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, महिन्यामधून एक संकष्टी चतुर्थी येत असते. संकष्टीला अनेक भक्त न चुकता गणेश भक्त जे संकष्टीचं व्रत आहे ते अगदी नियमाप्रमाणे पाळून करत असतात. मग अशी मान्यता आहे की जोही गणेश भक्त संकष्टीचं व्रत करतो त्याचे अनेक दुःख, अनेक संकट, अनेक विघ्न दूर होत असतात. यासाठी अनेक गणेश भक्त जे गण गणपतीचा संकष्टीचा उपवास आहे ते करत असतात. पण मंडळी, येत्या दोन हजार सव्वीसमध्ये जी संकष्टी आहे ती येत्या मंगळवारी आली आहे. मग मंगळवारी जर हा योग येत असेल तर हिला आपण मंगळी अंगारक योग असं म्हणत असतो. आणि अनेकांची जर जी चतुर्थी आहे ती जर सुटली असेल तर अनेक जण आवर्जून जे अंगारक योग आहे त्यापासून जी संकष्टीचा उपवास आहे ते करत असतात. मग मंडळी, आपल्या जीवनात अनेक दुःख आहेत, संकट आहेत, आपल्या जीवनात आपल्याला काही मार्ग भेटतच नाही. तर तुम्ही जर हे साधे आणि सोपे उपाय केले तर निश्चित तुमच्या जीवनाला दिशा मिळणार आहे आणि गणपती बाप्पा तुमच्या जीवनातील दुःख संकट नाहीसे करणार आहेत. मग उपाय काय करायचे? तर उपाय अगदी साधे आणि सोपे आहे. कसे करायचे चला तर सांगते. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. कदाचित त्यांना सुद्धा याची नक्की मदत होईल. बघा मंडळी, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. आपण जर न चुकता या दिवशी मुलांना न चुकता मुलांना जर आपण या दिवशी गणपतीचं जे अभिषेक आहे ते करायला सांगितलं आणि त्याचं तीर्थ जर आपण मुलांना दिलं तर शंभर टक्के ही जी आहे हे अतिशय प्रभावी आहे. काय करायचं? सकाळी लवकर उठायचं, मुलांना स्नान करायला लावायचं. मुलगा करत नसेल तर स्वतः आई वडील करू शकता. देवाजवळ बसायचं आहे, तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर पाण्याने गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. तीन वेळा अथर्व शीर्षाचे आवर्तन घ्यायचं आहे. तुम्हाला अथर्व शीर्ष येत नसेल यूट्यूबला लावा, तुम्ही श्रवण करा आणि श्रवण करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर जे तीर्थ आहे त्यानंतर ते तीर्थ घ्यायचं आहे, मुलांना घरामध्ये सर्वांना द्यायचं आहे आणि तुम्ही सुद्धा ते तीर्थ संध्याकाळी उपवास सोडताना घ्यायचं आहे. याने सुद्धा मुलांची बुद्धी तल्लख होते, मुलांनी जे वाचलं आहे ते लक्षात राहतं आणि मुलांची अभ्यासाची जी प्रगती आहे ती शंभर टक्के होते. त्यानंतर मुलांचे काही उच्चार स्पष्ट येत नसतील, मुलांना अभ्यासात कंटाळा येत असेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल तर काय करायचं? मुलांना देवाजवळ बसवायचं. त्यानंतर मुलाच्या हातामध्ये एकवीस दुर्वाची जोडी तयार करायची, ती द्यायची आणि त्यांना तीन वेळा अथर्वशीर्ष म्हणायला लावायचं. अथर्वशीर्ष झाल्यानंतर जी दुर्वाची जोडी आपल्या हातात होती ती दुर्वाची जोडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आणि ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आणि नमस्कार करायचा. त्यानंतर तिसरा उपाय, आपल्या घरामध्ये खूप संकट येतात, दुःख येतात, दारिद्र्य येतात, आम्ही खूप उपवास करतो, अनेक उपाय करतो, पण तरी देखील आमच्या जीवनात असं का, असे अनेकांना प्रश्न पडतात. तर मंडळी, तुम्हाला या संकष्टीला म्हणजे अंगारक संकष्टीला अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा? तुम्हाला उद्या संध्याकाळी एक खोबऱ्याचा तुकडा किंवा एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात.
त्यानंतर आपल्याला खाली प्लेट घ्यायची आहे, त्यावर आपल्याला जी ख-, खोबऱ्याची वाटी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर त्यात आपल्याला थोडासा दोन लवंग टाकायचे आहे आणि थोडासा भीमसेनी कापूर टाकायचा आहे. आणि गणपती बाप्पांच्या जवळ आपण जिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली आहे, देवघरात ठेवली असेल तरीही चालेल, तिथे बसायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जी, अ, आपण जी लावलेलं आहे कापूर ते, ते ओवाळायचं आहे आणि ओवाळताना आपल्याला पुढील मंत्र म्हणायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. परत एकदा सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि जोपर्यंत तो कापूर जळत असणार आहे तोपर्यंत तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. अगदी शंभर टक्के सांगते, जीवनात कितीही दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न असू द्या, सर्वाच्या सर्व गणपती बाप्पा दूर करणार आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे, आवर्जून करायची. एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, ते इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही अगदी पूर्ण जीवाचे प्राण केले आहे, पण तरी देखील इच्छा पूर्ण होत नाही, तर काय करायचं? जिथेही आजूबाजूला गणपती मंदिर असेल त्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना एक अख्खं नारळ, यासोबत एक डाळिंब, त्यासोबत उदबत्ती आपल्याला न्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर शेंदूर असेल, हळदी कुंकू न्यायचं आहे, पेढे असतील पेढे न्या, तिथे जायचं आहे. गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे, दुर्वा असेल दुर्वा अर्पण करायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचा, दिवा लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर डाळिंब आणि आपण जे नारळ नेलं आहे ते न्यायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. असं जर तुम्ही लगातार अकरा संकष्टी चतुर्थीपर्यंत केलं तर निश्चित तुमची जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पा लवकरात पूर्ण करणार आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. ही सेवा केल्याने सुद्धा तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या घरामध्ये खूप कटकट आहे, दारिद्र्य आहे, दुःख आहे, कुणी कुणाचं ऐकत नाही, कुणी कुणाचं कुणाशी पटत नाही, असं जर तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ती कोणती? तर तुम्हाला छोटं मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल पंती घ्या, त्यामध्ये तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा, त्यानंतर दोन मिरे, त्यानंतर एक वेलची आणि एक तमालपत्र टाकायचं आहे. आणि त्यासोबत थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी असेल ती टाका, ती नसेल काळी मोहरी टाका आणि ते तुम्हाला उंबरठ्यामध्ये जाळायचं आहे. भीमसेनी कापूर टाका आणि ते उंबरठ्यात जाळायचं आहे. शक्य झाल्यास ओम गण गणपते नमः मंत्राचा जप करा अथवा तुम्ही अथर्व शीर्ष मोठ्या आवाजात घरात लावून द्या. असं केल्याने आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य दुःख नाहीसं होतं, आपल्या घरात येणारे विघ्न संकट दूर होतात, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी अखंड नांदत असते. हा सुद्धा अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे. यासोबत तुमच्या आजूबाजूला कुठेही गणपतीचं मंदिर असेल तर आवर्जून, अ, चतुर्थीच्या दिवशी तिथे जाऊन दर्शन घ्या. गणपती, गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा. याने सुद्धा आपल्याला चांगले रिझल्ट येत असतात. आपल्या आजूबाजूची जी नकारात्मकता आहे ती दूर होते. आपल्या जीवनात अनेक संकट असेल, दुःख असेल, सतत ॲक्सिडेंट होत असेल, या सुद्धा गोष्टी नाहीशा होतात. कारण गणपती बाप्पा साक्षात विघ्न नाशन आहे, संकटनाशन आहे. आपण जर त्यांची सेवा केली तर गणपती बाप्पा निश्चित आपल्या सेवेला, अ, जे आपण जी सेवा केली त्या सेवा स्वीकारतात आणि आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करतात. अतिशय साधी सोपी सेवा आहे, आवर्जून करावी, निश्चित तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.